नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात ST Shreyash Status. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी आहे माझ्या मामाच्या इथं. तुम्ही बघू शकता हे माझे मामा आहे आणि हे तुम्ही पाठीमागे ते फोटो पाहताय समजा, हे त्यांचा मुलगा आहे. आणि आज आपण जाणार आहे, कुठे जाणार आहे मामा?
आज आपण आपल्या कारसाठी लोगो कारवर प्रिंट करायला जाणार आहे आणि श्याम इंगोले यांच्या रेडियम शॉपमध्ये.
रेडियम शॉपमध्ये. तिथून आम्ही लय मोठा परिश्रम घेतला आणि हप्ता लागला आम्हाला हे बॅनर बनवासाठी. समजा हे जे प्रिंट आहे हे आम्हाला खूप मेहनत लागली आहे ह्याच्यासाठी. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. फायनली आम्ही बनवलेला आहे लोगो. तुम्ही कसा केला कमेंट करून सांगा कसा आहे. या ठिकाणी पाहू शकता मी स्वतः एडिट केलेला आहे. याला कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. 3 लोगो झालेले आहे या प्रिंटमध्ये. आणि हे आता आपल्याला गाडीवर, मोठ्या गाडीवर, ड्रायविंग स्कूलच्या गाडीवर चिपकवण्यासाठी जायचं आहे. तर चला आपण तिकडे जाऊया. आपण छोटीच गाडी घेणार आहे ॲक्टिवा, कारण की थोडं काम आहे आणखी बी. तुम्हाला ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. तर चला आपण भेटूया समोर. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे, तर चला चप्पल वगैरे घातली आहे आणि आपला लोगो पण घेतलेला आहे. चला मामा लावून द्या. आपल्याला या गाडीने जायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या गाडीने जायचं आहे, कारण की आपल्याला आजीला पण आणायचं आहे, तर घरी सोडून द्यायचं काम पडू शकते. आणि बरेच 2-3 काम आहे. चला तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला लक्षात येईलच. तर चला मग समोर भेटूया. तर मित्रांनो हे आपली इंटरनॅशनल लेवलची गाडी आहे. हिला किक मारल्याशिवाय चालू होत नाही. पहिल्यांदा खूप सतावते, नंतर चालू होते. चला आपण किक मारूया. झाली चालू. अरे एका किकमध्ये चालू झाली. तर बसा, चला चला.
चला.
झाली रे बाप्पू चालू. एकाच किकमध्ये झाली मित्रांनो. देवच पावला आज. राजा दादा
इकडे हो पाहो,
मागं पुढे काहीच नाही पाहतो यार.
गाड्या दिसत नाही बाबा.
गाड्या दिसत.
तर मित्र, ऑफिस आलेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. हे आपलं ड्रायव्हिंग स्कूलचं ऑफिस आहे. तर मित्र, अशा प्रकारे आहे मामाचं ऑफिस, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी काही चिन्ह आहे, ट्रॅफिकचे नियम. हे आपलं ड्रायव्हिंग स्कूलच्या चॅनलवरती येणारच आहे. आपण चॅनल ओपन केलेलं आहे ड्रायव्हिंग स्कूलचं यूट्यूबवर, शिवकृपा ड्रायव्हिंग स्कूल म्हणून. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन देतो. नंतर तुम्हाला शिकायचं असेल ड्रायव्हिंग तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता या ठिकाणी. हो, काल आपलं काम झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं आपण आज घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी घेतलेलं आहे आणि याच्यावर लोगो फिट करायचा आहे. आपल्या शामभाऊकडे जायचं होतं, पण ते शामभाऊ बाहेरगावी आहे म्हणते, त्यानंतर म्हणून त्याच्या भावाकडे जायचं आहे आपल्याला. तर चला आपण तिकडे जाऊया. पहिले दिवाबत्ती करून घेतो म्हणे मामा, अगरबत्ती वगैरे लावत आहे, त्यानंतर आता जाऊ आपण. तर थोडासा प्लॅनमध्ये चेंज झाला आणि पहिले सर आलेले आहे आणि त्याला ड्रायव्हिंग शिकवायची आहे, नंतर आपल्याला जायचं आहे. तर चला आपण पहिले ड्रायव्हिंग शिकून घेऊ सरला, नंतर आपण लोगो फिट करायला चाललं जाऊ. तर चला मग, तुम्ही मागं बघू शकता माझे मामा आहे, शिवकृपा ड्रायव्हिंग स्कूलचे एकमेव ओनर. तर चला मग. तर मित्रांनो, फायनली लोगो झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पूर्ण कंप्लीट झाला आहे लावून. या जीवन दादानी लावून दिला आपल्याला.
माझ्याकडे व्हिडिओ
या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, थोडं काम चालू आहे.
आम्ही तुम्हाला सांगू ना, जीवनला बनवलेला आहे म्हणून, तेव्हा तर लोकांची उत्सुकता वाढवून. हां.
तुम्हाला जर का असेच नवीन नवीन बनवायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दादाला. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन देतो. या ठिकाणी आहे दुकान, तुम्ही पाहू शकता,
हे बघ.
आर्णी रोडवर आहे, बालाजी स्टाईलच्या मागेच आहे. मित्र हो, गाडी लावली घरापाशी. आजचा ब्लॉग इथेच एंड करू. तर चला भेटूया. तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.